मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज! जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता तीन चार टक्के नाही तर इतक्या टक्क्यांनी वाढणार अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकारने लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रातील मोदी सरकारने ऐन निवडणुकीपूर्वीच महागाई भत्ता सुधारित करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के या दराने महागाई भत्ता दिला जातो. आता मात्र केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवण्यात आला असून तो पन्नास टक्के एवढा झाला आहे. ही महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात आलेली आहे. मात्र याचा रोख लाभ हा मार्च दोन हजार चोवीस पासून दिला जात आहे. खरे तर सरकारी कर्मचाऱ्यांना एका वर्षात दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जात असते. जानेवारी आणि जुलै महिन्यापासून सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सुधारित केला जात असतो. यानुसार एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढ लागू झाली आहे. आता एक जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता वाढ लागू होणार आहे. एक जानेवारी पासून महागाई भत्त्यामध्ये चार टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता जुलै दोन हजार चोवीस पासून हा भत्ता कितीने वाढतो हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. अशातच मात्र पुढील महागाई भत्ता वाढी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार सध्याच्या महागाईचा विचार केला असता सरकार चार ते पाच टक्क्यांनी महागाई भत्ता वाढवू शकते. सरकारने डीए मध्ये पाच टक्के वाढ केल्यास एक जुलैला कर्मचाऱ्यांचा डीए पंचावन्न टक्के होईल. एक जुलै दोन हजार चोवीस पासून ही महागाई भत्ता वाढ लागू होणार असली तरी देखील प्रत्यक्षात याचा रोख लाभ मिळवण्यासाठी सप्टेंबर महिन्यापर्यंत वाट पाहावी लागू शकते. तथापि याची अंमलबजावणी ही जुलै दोन हजार चोवीस पासूनच होणार आहे. म्हणजे त्यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. निश्चितच महागाई भत्त्यात जर पाच टक्क्यांनी वाढ झाली तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार असून यामुळे सदर नोकरदार मंडळीला मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.